जागर शक्तीचा, जागर भक्तीचा, जागर अंबाबाईचा. महाराष्ट्राची परंपरा ही संतांची, शूरवीरांची आणि भक्तांची आहे. गावोगावी देवीचे मंदिरे आहेत, पण या भूमीत आहेत चार प्रमुख पीठे. माहूरगडची रेणुका, तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची अंबाबाई आणि सप्तशृंगी माता. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आजही जागृत आहे. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांचा इतिहास, आख्यायिका, मंदिराची स्थापत्यकला आणि त्यामागची आध्यात्मिक ऊर्जा काय आहे ते. नमस्कार, मी विजया. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांची संकल्पना ओंकाराशी आहे. या शक्तिपीठांना 3.5 म्हणतात कारण ओंकाराला 3.5 मात्रा आहेत. अकार पीठ माहूर, उकार पीठ तुळजापूर, मकार कोल्हापूर, ऊर्ध्व मात्रा म्हणजे सप्तशृंगी. या सर्व स्वरूपात एकाच आदिशक्तीची अनुभूती येते. प्रत्येक पीठाची धार्मिक मान्यता वेगवेगळी आहे, पण देवीच्या या 3.5 पीठांचा उद्देश भक्तांचे रक्षण आणि धर्माची स्थापना ही आहे. सर्वप्रथम पाहूया कोल्हापूरची अंबाबाई. देशातल्या 108 शक्तिपीठांपैकी 51 मान्यताप्राप्त पीठ मानली जातात. त्यातलं एक पहिलं पीठ म्हणून करवीर निवासिनी अंबाबाईचं हे मंदिर आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी पूर्ण पीठ म्हणून याला मान्यता आहे. 8व्या शतकात राष्ट्रकूट, शिलाहार किंवा त्याही आधीच्या काळात मंदिराची उभारणी झाल्याचे पुरावे आहेत. मुघलांच्या आक्रमणात अनेक मंदिरे उद्ध्वस्त झाली. त्यावेळी अंबाबाईची मूर्ती स्थानिक पुजाऱ्यांनी लपवून ठेवली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात इसवी सन 1715 ते 1722 मंदिराची पुनर्बांधणी आणि देवस्थानची पुनर्स्थापना झाली. हेमाडपंथी आणि राष्ट्रकूटकालीन मिश्र शैली, दगडी बांधकाम, शिल्पकला, गरुड मंडप यामुळे मंदिराला अद्वितीय ऐतिहासिक सौंदर्य आजही डोळ्याचं पारणं फेडतं. अंबाबाई देवीची सिंहावर रूढ असलेली मूर्ती काळ्या पाषाणातून घडवण्यात आली आहे. डोक्यावर मुकुट, त्यावर शेषनाग आणि मागील बाजूस दगडी सिंह, समोरच्या गरुड मंडपात गरुडाची स्थापना करण्यात आली आहे. मंदिराची रचना अशी आहे की वर्षातून दोनदा सूर्यकिरण सरळ देवीच्या मुखावर येतात. याला किरणोत्सव म्हणतात. हा दिवस दरवर्षी फेब्रुवारी आणि ऑक्टोबरच्या सुमारास ठराविक तारखांना येतो. अंबाबाईचे दर्शन घेतल्याने संपत्ती, वैभव आणि कौटुंबिक सुख मिळते. आयुष्यात स्थैर्य आणि समृद्धी येते असा भाविकांचा विश्वास आहे. दरवर्षी नवरात्रात अंबाबाईच्या दर्शनाला लाखो भाविक येतात. मंदिर परिसरात दिवस रात्र पूजा, आरत्या, भजने, ढोल ताशे आणि शंखनाद सुरू असतात. देवळात घंटांचा गजर, पारंपरिक नृत्य आणि पालख्या या वातावरणात पूर्णतः आध्यात्मिक आणि भक्तिरसाने भरून जाते.
कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी मंदिर हे केवळ एक देवस्थान नाही, तर ते इतिहास, श्रद्धा, वास्तुशास्त्र आणि अध्यात्म यांचा संगम आहे. दुसरे शक्तिपीठ आहे उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर येथील तुळजाभवानी देवीचं. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी म्हणजे तुळजाभवानी होय. साडेतीन शक्तिपीठांपैकी आणखी एक पूर्णपीठ. या देवस्थानाला पौराणिक आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी देवीने स्वतः दृष्टांत देऊन तलवार प्रदान केली अशा कथा आहेत. त्यामुळे तिला शौर्याची देवी असेही म्हटले जाते. 7व्या 8व्या शतकापासून या देवीचे पूजन सुरू होतं. नंतर राष्ट्रकूट यादव काळात मंदिराची उभारणी करण्यात आली. पुढे मराठा साम्राज्याच्या काळात मंदिराचा विस्तार झाला. तुळजाभवानी मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीची आहे. येथे अशी मान्यता आहे की कोणत्याही कोनातून पाहिले तरी मंदिराचा कळस दिसत नाही. यामागे गूढ श्रद्धा आणि आख्यायिका भक्तांमध्ये प्रचलित आहे. तुळजाभवानी देवीची मूर्ती काळ्या दगडाची आहे. देवीच्या हातातील विविध शस्त्रे म्हणजेच असुर संहार आणि धर्मरक्षणाचे प्रतीक आहे. नवरात्रीत मोठ्या पालख्या, ढोल ताशांचे गजर, भजने, कीर्तन, आरत्या, पूजन, महाप्रसाद असा भरगच्च कार्यक्रम येथे असतो. माहूरगडची रेणुका माता हे तिसरे शक्तिपीठ. नांदेड जिल्ह्यातील माहूरगडाचे मूळ नाव मातापूर. शेजारी ऊर गाव असल्यामुळे माऊर आणि नंतर माहूर असं नाव पडलं. माहूर हे डोंगर माथ्यावर असलेले तीर्थक्षेत्र आहे. ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचा पुत्र परशुरामाला पित्याच्या आज्ञेने आईचा वध करावा लागला. वध केल्यानंतर परशुरामाला पश्चाताप झाला. तेव्हा आकाशवाणी झाली की आईचे दर्शन पुन्हा होईल, पण मागे वळून पाहू नये. परंतु प्रेमाने व्याकुळ झालेल्या परशुरामाने मागे वळून पाहिले आणि त्या क्षणी रेणुका मातेचे फक्त मुख जमिनीतून वर आले. म्हणून माहूरगडावर आजही मुखरूपातील रेणुका मातेचीच पूजा केली जाते. यादव काळात 12 ते 13व्या शतकात या मंदिराची बांधणी झाली असा उल्लेख आहे. नवरात्रात लाखो भाविक हा गड चढून येतात. देवीच्या आरत्या, भजने आणि गडावर घुमणाऱ्या घंटा या साऱ्यामुळे येथे आध्यात्मिक वातावरण निर्माण होतं. माहूरगडावरील रेणुका माता शक्तिपीठ हे केवळ देवीचे मंदिर नाही, तर परशुराम रेणुका देवी या पौराणिक इतिहासाचा साक्षीदार आहे. हे स्थान महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेत महत्त्वाचे असून लाखो भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. नवरात्रातील माहूरगडचा अनुभव भक्तांना अपूर्व समाधान, श्रद्धा आणि आध्यात्मिक ऊर्जा देतं. चौथे आणि अर्ध शक्तिपीठ म्हणजे सप्तशृंगी देवी. 4800 फूट उंचीवर 7 डोंगर रांगा असलेल्या सप्तशृंगी या गडावर निसर्गरम्य दृश्यांमध्ये सप्तशृंगी देवी विराजमान आहे. महिषासुराचा संहार करण्यासाठी देवतांनी केलेल्या यज्ञातून ही देवी प्रकट झाली. तिचे हेच रूप म्हणजे सप्तशृंगी देवी असे पुराण सांगतात. ब्रह्मदेवाच्या कमंडलातून निर्माण झालेला गिरिजा महानदीचा रूप तसेच महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीच्या त्रिगुणात्मक शक्तींचे एकत्रित मूर्तिमंत स्वरूप म्हणजे सप्तशृंगी देवी होय.
सप्तशृंगी हे ऊर्ध्व मात्रा म्हणजे अपूर्ण मात्रा मानली जाते. या कारणामुळे वणी येथील सप्तशृंगी देवीचे स्थान अर्धपीठ म्हणून ओळखलं जातं. गर्भगृहात उभ्या रूपातील 8 फुटी उंच मूर्ती रक्तवर्णी शेंदूर अर्चित अशी आहे. देवीच्या 18 भुजा आहेत. प्रत्येक हातात शस्त्र आहेत. त्रिशूळ, चक्र, गदा, तलवार, धनुष्यबाण, पाश, अंकुश, कमंडल देवीने धारण केली आहे. तेजस्वी डोळे, देवीचे मुख हे महिषासुराशी लढलेल्या परमशक्तीचे दर्शन घडवतात. पायऱ्यांवरच भजन, आरत्या, घंटानाद यामुळे आध्यात्मिक वातावरण तयार होते. नवरात्रात येथे भव्य जत्रा भरते. हजारो भाविक गडावर चढून देवीचे दर्शन घेतात. पालख्या, ढोल ताशांचे गजर, लेझिम, भजनी मंडळे या सर्वांमुळे सप्तशृंगी गड भक्तिरसाने भरून जातं. हे अर्धपीठ असलं तरी शक्तिपूर्ण आहे, म्हणूनच महाराष्ट्रातील भाविक येथे येतात. सप्तशृंगी देवीचे हे अर्धशक्तिपीठ निसर्गाच्या कुशीत वसलेले असून भक्तांच्या श्रद्धेचे, शौर्याचे आणि आध्यात्मिकतेचे प्रतीक आहे. नवरात्रीत हा अनुभव केवळ दर्शनापुरता नसतो, तर तो आत्मबल, श्रद्धा आणि ऊर्जा देणारा असतो. या 3.5 शक्तिपीठांचा संदेश एकच आहे, श्रद्धा, निष्ठा, शौर्य आणि करुणा यांचा संगम. तुम्ही या 3.5 शक्तिपीठांपैकी कोणत्या ठिकाणी गेले आहात? तुमचा अनुभव कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
KayChalalay?